नमस्कार मुलांनो, कसे आहात? मजेत ना? छान. मी सौ अंजली शशिकांत गोडसे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणीवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. चला तर मग आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित या पाठ्यपुस्तकातील संख्येचं विस्तारित रूप शिकणार आहोत. आता मी तुम्हाला काही संख्या दाखवते, नाणी आणि नोटा. ही कितीची नोट आहे रे? बरोबर, ही आहे 10 रुपयाची नोट. आता आपण ही 10 रुपयाची नोट घेऊया आणि 1 रुपयाचे एक नाणं घेऊया. किती झाले? हे 10 आणि हे 1, किती झाले? बरोबर, 10 आणि 1 11. हुशार आहे हा तुम्ही, खूप छान उत्तर देता. यानंतर आता पहा, ही किती रुपयाची नोट आहे? बोला. छान, बरोबर, ही आहे 20 रुपयाची नोट. आता या 20 रुपयाच्या नोटीच्या जोडीला आपण हे 2 रुपयाचं नाणं घेतलंय. मग मला सांगा, 20 आणि 2 किती झाले? अगदी बरोबर, 20 आणि 2 झाले 22. बरोबर. आता यानंतर आपण पाहणार आहोत ही दुसरी नोट. ओळखली ना तुम्ही नोट? बरोबर. पैसे घेऊन जाताना दुकानात किती रुपयाची नोट आहे ही? बरोबर, ही आहे नोट 50 रुपयाची. आता हे 50 रुपये आणि हा छोटास नाणं आहे 5 रुपयाचं. किती रुपयाचं नाणं आहे? 5 रुपयाचं. मग हे 50 आणि हे 5 किती झाले? अगदी बरोबर, 50 आणि 5 झाले 55. खूप छान. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला ही 10 रुपयाची नोट दाखवते. 10. आता आपण मगाशी किती घेतलं होतं? 1 रुपयाचं नाणं घेतलं होतं. आता आपण पुन्हा 5 रुपयाचं नाणं घेऊया. किती झाले रे? अगदी बरोबर, 10 आणि हे 5 झाले 15 रुपये. बरोबर. आता ह्या 5च्या जोडीला आपण 20 रुपयाची नोट घेऊया.
दिसते ना नोट? हे 20 आणि हे 5 किती झाले सांगा? 25. बरोबर. असे वेगवेगळे नाणी आणि नोटा फक्त 10, 20 आणि 50 एवढ्याच नोटा घेऊन आपण दोन अंकी संख्या पाहू शकतो. ओळखले तुम्ही सगळे संख्या अगदी बरोबर. म्हणजे 1 ते 100 पर्यंत अंक तुमचे छान पक्के झालेले आहेत. तुम्ही सगळे अंक छानपैकी ओळखता आणि त्या अंकांची स्थानिक किंमतही तुम्हाला माहीत झालेली आहे. चला तर मग आज आपण पीपीटीच्या साहाय्याने स्थानिक किमतीवरून विस्तारित रूप संख्येचं कसं करायचं ते पाहणार आहोत. तयार आहात ना सगळे? चला तर मग पीपीटीच्या साहाय्याने आपण पाहूया संख्येचं विस्तारित रूप. दिसते ना पीपीटी? बघा, इयत्ता दुसरी, विषय गणित. आज आपण शिकणार आहोत विस्तारित रूप आणि याच घटकाचा उपघटक आहे स्थानिक किमतीवरून विस्तारित रूप सांगणे, म्हणजेच संख्येचे अक्षरी रूप व विस्तारित रूप हा तक्ता पूर्ण करणे. तुम्ही आधी संख्या ओळखल्या, त्याची स्थानिक किंमतही तुम्हाला माहीत झाली. बघा आता आपल्या काय दिसतंय रे तुम्हाला? हा, या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे. चौकटीत लिहिलेली संख्या पहा व स्थानिक किंमत लिहा. वाचा बरं, ही संख्या किती आहे? किती आहे ही संख्या? अगदी बरोबर, ही संख्या आहे संख्येमधले एकक व दशक सांगा बरं किती येते? बरोबर, या संख्येमध्ये 5 एकक. किती आहेत? 5 एकक. बरोबर. 1, 2, 3, 4 आणि हे 5 एकक. बरोबर. आता या 35 या संख्येत दशक किती आहेत सांगा बरं? अगदी बरोबर, या संख्येत दशक आहेत 3. बरोबर. मग या 3 दशकाच्या समोर तुम्हाला ही एक दशक कांडी, ही एक दशक कांडी आणि ही एक दशक कांडी दिलेली आहे. किती झाले हे दशक?
3 दशक. शाबास. आता आपल्याला ह्या तक्त्यामध्ये ते दशक आणि एकक आपण लिहूया. 35 या संख्येमध्ये एकक आले 5, बरोबर. आणि दशक किती आले रे? 3. शाबास, हुशार आहेत हं मुलं सगळी. आता या संख्येचं आपण वाचन कसं करणार आहोत? अगदी बरोबर, 30 आणि 5, 3 दशक म्हणजे 30 आणि 5 एकक इथे 5 लिहिले आपण, 30 आणि 5. मग या संख्येचं विस्तारित रूप लिहिताना आपण लिहिणार आहे 30 आणि च्या ठिकाणी काय घालणार आहे? अधिकचं चिन्ह आणि एककाचे 5, म्हणजेच या संख्येची बेरीज आली 35. 30 आणि 5, बरोबर का नाही? छान शिकलो का नाही आपण विस्तारित रूप? चला तर मग आता नंतर एक संख्या बघूया. आता याच 35 या संख्येमधील 5 या अंकाची स्थानिक किंमत किती आली रे? बरोबर, याआधी आपण शिकलोय स्थानिक किंमत. 5 हे एकक असल्यामुळं त्या स्थानाची स्थान, त्या घराची किंमत किती आहे? 5च. आणि 3 याची स्थानिक किंमत किती आली रे? बरोबर 30. कारण 3 हे कोणत्या स्थानात आहे? दशकाच्या स्थानात आहे. अगदी बरोबर, म्हणून त्याची किंमत आली 30. म्हणजे या संख्येचे आपण वाचन कसे करणार आहोत? 30 आणि 5, बरोबर. या संख्येचं वाचन झालं 30 आणि 5, बरोबर. आणि याच संख्येचं विस्तारित रूप कसं लिहिणार आपण? बघा हा, लक्ष द्या. 30 अधिक 5 आलं का नाही आपलं विस्तारित रूप? 35 या संख्येचं विस्तारित रूप आलं 30 आणि 5. 5 ची स्थानिक किंमत 5 आणि 3 ची स्थानिक किंमत 30. 30 आणि 5 हे आपण वाचन केलं आणि त्याचं विस्तारित रूप आलं 30 आणि 5. खूप छान. आता 35 या संख्येचं विस्तारित रूप कसं लिहिलं आपण? 30 अधिक 5. यालाच 35 या संख्येचं काय म्हणायचं रे? विस्तारित रूप. म्हणजे 35 ही संख्या आपण बेरजेच्या साह्यात मांडली, विस्तार केला त्या संख्येचा, म्हणून ती संख्या 35 ही संख्या आपण लिहिली 30 अधिक 5. समजलं ना? चला तर मग आपण आणखी काही उदाहरणे पाहूया आणि आपलं विस्तारित रूप पाहूया. आता कोणती संख्या घ्यायची बरं? आधी सुरुवातीला मी घेते 51. तुमच्या ओळखीची आहे ही संख्या, बरोबर का नाही? 51. आता मला सांगा, या 51 मध्ये एकक किती? एकक आहेत 1, बरोबर. आणि दशक किती? दशक आले 5. 5 दशक, बरोबर. म्हणजेच 1 एकक आणि 5 दशक. 5 दशकाला आपण काय म्हणतो रे? 50. अगदी बरोबर, 50. आणि 50च्या जोडीला किती एकक दिलेत? 50 आणि 1. शाबास. 50 आणि 1 हे झालं त्याचं वाचन. 50 आणि 1. आपण 1 कसे लिहितो? असे. शाबास. आता ह्याची विस्तारित मांडणी कशी लिहायची रे आपल्याला? विस्तारित मांडणी आपल्याला लिहायची 50 आणि 1, म्हणजे 50 अधिक आणि तिथं आपण लिहिणार अधिक 1. 51 या संख्येची विस्तारित मांडणी काय झाली? 50 अधिक 1. 50 अधिक 1 किती झाली? 50 अधिक 1. शाबास. आता यानंतर दुसरं उदाहरण आपण पाहूया. कोणती संख्या घ्यायची? आवडीची कोणतीही एक संख्या घ्यायची. बघा हा, मी किती संख्या लिहिते आता. ओळखा पाहू ही संख्या किती लिहिली मी.
बरोबर, ओळखलं तुम्ही? ही संख्या आहे 47. आता 47 या संख्येतील एकक किती आले रे? खूपच हुशार आहे हा तुम्ही. एकक आले 7. शाबास. आणि 47 या संख्येत दशक किती आले रे? 4. खूप छान. आता यानंतर आपण ही संख्या अक्षरी लिहूया. 4 दशक म्हणजे किती झाले? 40. इथे लिहायचे 40. छान. आणि एकक किती आहेत? 7. एकक आहेत 7. खूप छान. म्हणजे 47 या संख्येचं हे झालं अक्षरी लेखन. आता आपल्याला काय करायची इथे? त्याची विस्तारित मांडणी लिहायची. मग 40 लिहायचे इथं. 4 दशक 40. 40 अधिक एकक किती आहेत आपले? 7. बरोबर. म्हणजे 40 आणि 7 ही 47 या संख्येची काय झाली रे? विस्तारित मांडणी, विस्तारित रूप. अगदी बरोबर. आता आणखी दोन उदाहरणे आपण पाहूया, म्हणजे आपलं विस्तारित रूप कधीच चुकणार नाही. आता आणखी एक संख्या घेते, हा एक वेगळी संख्या घेते. बघा किती लिहिते मी, लक्ष द्या. बरोबर, किती लिहिले रे? 77. गंमत आहे हा या संख्येत. ओळखा पाहू काय गंमत आहे. ओळखली असेल तुम्ही. या संख्येत एकक किती आहेत? 7. आणि दशक ही किती आहेत रे? अगदी बरोबर, दशक पण किती आहेत? 7च आहेत, है ना. पण दोन्ही संख्या जरी एकसारख्या असल्या तरी त्यांचं स्थान, त्यांचं घर मात्र वेगवेगळं आहे, म्हणून त्यांची किंमत पण वेगवेगळी येणार. हे आपण स्थानिक किमतीत पाहिलेलं आहे. मग 7 दशक म्हणजे किती झाले? 70. बरोबर, 7 दशक, 7 दशक 70.
आणि 7 एकक 7च. म्हणजे एकच संख्या दोन घरात असली तरी त्याच्या स्थानानुसार त्याची किंमत कशी आली? वेगवेगळी आली. म्हणजे आपली ही संख्या 77 ही संख्या कशी झाली रे? 70 आणि 7. आता या 70 आणि 7 म्हणजे 77 या संख्येचं विस्तारित रूप आपल्याला लिहायचंय. याच्या आधी दोन संख्या आपण पाहिल्या, याचं विस्तारित रूप बरोबर 70 अधिक 7 म्हणजे 70 आणि 7 ची बेरीज केली की उत्तर येतं 77. म्हणजे 77 या संख्येचं विस्तारित रूप आहे 70 अधिक 7. बरोबर, छान. लक्ष द्यायचं हा, आपण विस्तारित रूप कसं काढतोय ते. यानंतरची आता आपण नवीन संख्या घेणार आहे. ही संख्या पण तुमच्या परिचयाची आहे. हा, ओळखा पाहू मी किती संख्या लिहिली ती. बरोबर, ही आहे संख्या 82. आता 82 या संख्येत एकक किती आहेत रे? अगदी बरोबर, 2 एकक. आणि दशक, दशक किती आले आपले? 8 दशक. बरोबर. आता ह्या 82 या संख्येचं आपण अक्षरी लेखन घेऊया. 82 मध्ये 8 दशक म्हणजे किती? 80. बरोबर, 8 दशक 80. शाबास, 8 दशक 80. आणि 2 एकक आले ना आपले, म्हणजे 80 आणि 2, 80 आणि 2 म्हणजे किती झाले? 82. मग 82 या संख्येचं विस्तारित रूप आता खाली लिहूया आपण. 80 80 लिहायचे, अधिक एकक किती आहेत आपले?
2. शाबास. म्हणजे 80 अधिक 2 हे झालं 82 या संख्येचं विस्तारित रूप. म्हणजेच 80 मध्ये आपण 2 एकक मिळवले की आपलं संख्या येते 82. बरोबर. आता या काही उदाहरणांनी आपण विस्तारित रूप आपल्याला समजलं. आता आपण पुढील तक्ता पूर्ण करूया. पहिला ना तक्ता, तुमच्या पाठ्यपुस्तकातही असाच तक्ता असेल बघा. आता इथं काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्यांचं आपल्याला अक्षरी रूप लिहायचंय आणि अक्षरी रूप लिहिल्यानंतर त्याच संख्येचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचं आहे. तयार ना सगळे? चला तर मग आपण हा विस्तारित रूपाचा तक्ता पूर्ण करूया. सुरुवातीला कोणती संख्या दिली? ओळखा ही संख्या. बरोबर. सुरुवातीला आपल्या तक्त्यात संख्या दिलेली आहे 32. 32 एकक किती रे? आत्ताच आपण काढले ना अशी संख्यांचं. बरोबर. 32 या संख्येत एकक आहेत 2 आणि दशक किती आहेत? अगदी बरोबर, दशक आहेत 3. म्हणजेच 3 दशक म्हणजे आले 30 आणि 2 एकक म्हणजे आले 2. म्हणजे 32 ही संख्या आपण अक्षरात कशी वाचणार? 30 आणि 2. बरोबर. 32 या संख्येचं अक्षरी रूप झालं 30 आणि 2. आता या संख्येचं विस्तारित रूप त्याच्या समोरच्या तक्त्यात आपल्याला लिहायचंय. कसं लिहिलंय पहा, 30 अधिक 2. बरोबर. म्हणजे 30 मध्ये 2 मिळवले की 32 ही संख्या येते. म्हणजे 32 या संख्येचं 30 आणि 2 हे झालं अक्षरी रूप आणि 30 अधिक 2 हे झालं विस्तारित रूप. समजलं ना? आता खालच्या संख्येत बघा एक गंमत आहे. किती संख्या दिली रे? अगदी बरोबर, ही संख्या कोणीही सांगू शकेल तुम्हाला. किती संख्या आहे ही? 10. बरोबर. मज्जा वाटते ना तुम्हाला 10, 20, 30 म्हणायला. मग आता मला सांगा, या संख्येत 10 या संख्येत एकक किती आहेत? हो बरोबर, या संख्येत एककच नाहीत. एककच्या स्थानी किती आहेत? 0.
0, बरोबर. आणि दशकच्या स्थानी आहेत 1, म्हणजे याचं अक्षरी रूप झालं 10 आणि 0. या संख्येचं विस्तारित रूप कसं होणार? अगदी बरोबर, आता तुम्हाला समजलंय. 10 अधिक 2, बरोबर. 10 या संख्येचं विस्तारित रूप झालं 10 अधिक 2. आता यानंतरची संख्या आहे बघा 64, बरोबर ओळखली तुम्ही. मग 64 या संख्येत एकक किती आहेत? 4. आणि दशक किती आहेत रे? बरोबर 6. 6 दशक म्हणजे किती? छान, बरोबर. 6 दशक म्हणजे 60. 60 आणि एकक किती? 4. 60 आणि 4. 60 आणि 4 होतात 64. मग या 64 या संख्येचं विस्तारित रूप तुम्हाला आता कळालं लिहायचं, बरोबर. लिहा आता 60 अधिक 4, अगदी बरोबर. 64 या संख्येचं विस्तारित रूप झालं 60 अधिक 4. आता बघा सगळ्यात शेवटची संख्या किती आहे संख्या? अगदी बरोबर, ही संख्या आहे 17. छान. या संख्येत एकक किती आहेत? बरोबर 7. आणि दशक किती आहेत? 1. अगदी बरोबर, 1 दशक आले ह्याच्यात. आता 1 दशक म्हणजे किती झाले रे? 10 आणि 7 एकक, 10 आणि 7 म्हणजे 17 या संख्येचं हे झालं अक्षरी रूप. आणि त्याचं विस्तारित रूप कसं येईल? बरोबर 10 अधिक 7. 17 या संख्येचं विस्तारित रूप आलं 10 अधिक 7. समजलं ना तुम्हाला? बरोबर. आता इथं आपण 32, 10, 64, 17 या संख्येचं अक्षरी रूप पाहिलं आणि त्या संख्येचं विस्तारित रूप पाहिलं.
मजा आली ना? चला तर मग आणखी काही उदाहरणे पाहूया आपण. आता आपण आणखी काही उदाहरणे पाहूया. धन्यवाद. चला तर मग आता ती उदाहरणे आपण पाहूया. सगळ्यांनी लिहून घ्या हा वहीत उदाहरणे. हा, व्हाईट बोर्डचा आपण वापर करून ती उदाहरणे पाहणार आहोत. तयार ना सगळे? चला आता मी तुम्हाला काही उदाहरणे देते की तुम्ही त्या संख्येचं विस्तारित रूप करून आणायचं आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायचं आणि तपासून घ्यायचं. चला तर मग भरभर त्या संख्या लिहून घ्या. पहिली संख्या आहे, ओळखली ना संख्या किती आहे? 25, बरोबर. यानंतर दुसरी संख्या, मगाशी आपण जशी 77 संख्या दिली ना तशीच आता गमतीची संख्या देणार आहे हा, ज्यात एकक आणि दशक तोच अंक आहे. ओळखली का ही संख्या? बरोबर. कोणती संख्या? 55. हुशार मुलं आहेत हा. यानंतर तिसरी संख्या मी देते. ओळखा पाहू. ही संख्या लिहिताना नेहमी तुमची गफलत होते. ओळखली का? बरोबर. ही संख्या आहे 63. यानंतरची संख्या ओळखा हा. किती लिहिली रे संख्या? अगदी बरोबर, 79 ही संख्या आली. आणि सगळ्यात शेवटची संख्या तुम्हाला देते मी. ओळखली का ही संख्या? बरोबर, ही संख्या आहे 94. चला तर मग या पाचही संख्यांचं तुम्हाला काय काय करायचंय? अक्षरी रूप सुरुवातीला लिहायचंय. त्यानंतर आपण आत्ताच शिकलो ना या संख्यांचं विस्तारित रूप, आणि या संख्यांचं विस्तारित रूप तुमच्या छान सुंदर अक्षरात तुमच्या गणिताच्या वहीत आज लिहून आणायचं आणि उद्या तुमच्या वर्ग शिक्षकांकडून ते तपासून घ्यायचं. मला नक्की खात्री आहे तुमची ही सगळ्या संख्यांची विस्तारित रूप अगदी बरोबर येणार आहेत. मग पुन्हा भेटूया पुढच्या पाठात. तोपर्यंत धन्यवाद.